हॅलो नमस्कार इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनो, काल आपण सराव संच आठ पॉईंट दोन मधील काही गणित पाहिली. पहा, एक गणित आपलं राहून गेले, आज ते गणित पाहायचं आहे. प्रश्न क्वेश्चन नंबर दुसरा, तिसरा आणि चौथा, पाचवा, सहावा तुम्हाला एक्स्ट्रा उदाहरणामध्ये देणार आहे बघा प्रॅक्टिस साठी. आपण सराव संच आठ पॉईंट दोन पाहू. सराव संच आठ पॉईंट दोन आठ पॉईंट दोन मधले विद्यार्थ्यांना काल तुम्हाला गणित हे किमती काढण्यासाठी हा तक्ता आखून दिलेला होता. हा तक्ता तुमचा बऱ्यापैकी सरावाने तुम्ही तयार केला असेल याची खात्री बाळगते आणि सहावं गणित घ्यायला सुरुवात करते. बघा सहावं गणित काय लिहिले बाळांनो, कॉस साठ कॉस साठ अंश गुणिले कॉस तीस अंश प्लस साइन साठ अंश गुणिले साइन तीस अंश. लक्ष द्या इकडं. आता काय करायचं आपल्याला, किमती या चार्ट मधल्या भरायची. कॉस साठ ची किंमत काय बाळांनो, कॉस साठ ची किंमत कॉस साठ ची किंमत किती आहे, एक छेद दोन. इथं भरायची एक छेद दोन, बरोबर. काय करायचं आपण आता इथं उत्तराला सुरुवात कालच्या प्रमाणे गुणिले कॉस तीस, कॉस तीस ची किंमत किती आहे, वर्गमुळात तीन छेद दोन इथं भरायची, वर्गमुळात तीन छेद दोन अधिक साइन साठ, साइन साठ ची किंमत किती आहे बाळांनो, वर्गमुळात तीन छेद दोन, वर्गमुळात तीन छेद दोन गुणिले साइन तीस, साइन तीस ची किंमत किती आहे, एक छेद दोन. किमती आपल्या भरून झालेल्या आहेत. त्या किमती फक्त व्यवस्थित जरी भरल्या आणि काही कारणास्तव गणित खाली नाही सोडवलं तर अर्धा मार्क मिळून जातो बाळांनो. बघा इकडं आपल्याला अर्धा मार्क मिळवायचा नाही तर आपल्याला पूर्ण प्रत्येक गणिताचे मार्क्स पूर्ण पैकीचे पैकी मिळवायचे. त्यांचा गुणाकार करायचा, एक न वर्गमुळात तीन ला गुणला वर्गमुळात तीन आले, बेदोनी चार अधिक हे एक निगुणलं काय आले इथं वर्गमुळात तीन बेदोनी चार. बघा बरं इथं छेद कसे आले, समान एकदाच लिहायचे. या दोन्हींची काय होणार बेरीज, वर्गमुळात तीन अधिक वर्गमुळात तीन छेद काय राहणार इथं चार. मग इथं काही नाही म्हणजे एक आहे, इथं काही नाही म्हणजे एक आहे. इयत्ता म्हणजे तुम्ही सत्र प्रथम मध्ये करणी हे प्रकरण पाहिलं असेल. बघा इथं काही नाही म्हणजे एक आणि एक किती झाले, दोन वर्गमुळात तीन छेद चार. इथं भाग जातो की नाही बघा, बे के बे, बेदुनी बे दोन्ही काय झाले? चार. उत्तर काय आलं? वर्गमुळात तीन छेद दोन. लिहायचं कसं? उत्तर लिहायचं कसं? कॉस साठ अंश गुणिले कॉस तीस अंश अधिक साइन साठ अंश गुणिले साइन तीस अंश बरोबर उत्तर किती आलं आपलं? वर्गमुळात तीन छेद दोन. याला काय करायचं आपण? ब्लॉक. तेव्हा आपलं हे तीन मार्काचं गणित सोडवून झालेलं आहे. गणित किती मार्काला पडेल? तीन मार्काला. बघा आता याच्या पुढचं गणित, हे गणित आपलं काल राहून गेलेलं होतं, वेळेअभावी राहिलं. पुढचं गणित काय दिलेलं आहे बघा. आता एक्स्ट्रा प्रॅक्टिस साठी गणित दिलेली आहेत तुम्हाला. मी आता ही जी गणित देत आहे ते एक्स्ट्रा प्रॅक्टिस साठी दिली जात आहेत. बघा पुढचं गणित दोन टॅन पंचेचाळीस, दोन गुणिले टॅन पंचेचाळीस अंश अधिक कॉस तीस अंश मायनस साइन साठ अंश. कसं काढणार किमती आता बघा. हे दिलेलं एक्स्ट्रा तुम्हाला गणित आहे, हे ऑलरेडी तुम्हाला बुक्स मध्ये सोडवून दिलेलं आहे, पण सोडवून दिलेले गणित सुद्धा परीक्षेमध्ये पडतात बाळांनो. पहा, दोन गुणिले टॅन पंचेचाळीस, इथं उत्तराला सुरुवात केली आपण. टॅन पंचेचाळीस ची किंमत किती आहे? टॅन पंचेचाळीस ची किंमत एक आहे. अधिक कॉस तीस ची किंमत किती आहे? कॉस तीस ची किंमत वर्गमुळात तीन छेद दोन आहे. वजा साइन साठ ची किंमत काय आहे? साइन साठ ची किंमत वर्गमुळात तीन छेद दोन आहे. इथं बघा याला काय आहे? मायनस वन प्लस वन याची किंमत किती येते बाळांनो? झिरो येते, कारण तोच अंक जर एकदा प्लस आणि एकदा मायनस लिहिला असला तर त्याची किंमतच निघून जाते, झिरोच होतो तो. मग आता इथं त्याची किंमत काय झालेली? झिरो, म्हणजे हे दोन्ही एकमेकांना कॅन्सल, दोन एक एक दोन. बघा ह्या प्रश्नाचं उत्तर काय आलं? दोन टॅन पंचेचाळीस अंश अधिक कॉस तीस अंश वजा साइन साठ अंश बरोबर किंमत किती आली आपली? दोन. या रीतीनं तुम्ही प्रॅक्टिस जर केलं तर तुम्हाला एकही गणित येणार नाही असं होणार नाही बाळांनो. बघा आता याच्या पुढचं गणित, ही गणित तुम्हाला समजतील आणि समजत असतीलही. आता क्वेश्चन नंबर तीन ला लागूया. क्वेश्चन नंबर तीन काय दिलेला आहे बघा. जर साइन थिटा हा या तक्त्यावरची आपली गणित सगळी आता संपलेली आहे. या तक्त्याचा यूज करून आपण किमती काढा हा भाग शिकलो भाग शिकलो आणि तुम्हाला येईल पण. प्रश्न तिसरा काय आहे? जर साइन थिटा बरोबर याच्या पूर्वी या प्रकारची गणित तुम्हाला दिलेली आहेत पण ती संकीर्णमध्ये पुन्हा आलेली आहेत. जर साइन थिटा बरोबर, हा क्वेश्चन नंबर किती आहे? प्रश्न क्रमांक तिसरा काय आलाय? जर साइन थिटा बरोबर दिले त्यांनी चार छेद पाच, तर कशा कशाची किमती काढायला सांगितल्यात? कॉस थिटा काढा. काय करावं लागेल हे तुम्हाला माहितीये. याच्यापूर्वी आपण अं प्रश्न संग्रहामध्ये ही गणित सोडवलेली आहेत. साइन थिटा म्हणजे काय काढून घ्यावं लागणार आपल्याला? एक काटकोन त्रिकोण काढून घ्यावं लागणार. थिटा कुठे देतो आपण? वरच्या बाजूला. इथं किती? नव्वद अंश. इथं काही नावं दिली नाहीत, आपण देऊ ए बी सी अशी नावं देऊन घेऊ. काय दिलेलं आहे? आकृती त्रिकोण ए बी सी मध्ये म्हणायचं. आता उत्तराला सुरुवात. साइन थिटा बरोबर किती दिलेलं आहे? चार छेद पाच. हे पुन्हा उतरून घ्यायचं बाळांनो उत्तरामध्ये. त्यानंतर थिटा वरती घेतलाय. का वरती घेतला? तर तुम्हाला लगेच कळती सम्मुख बाजू आणि लगतची बाजू आणि हा काय नव्वद अंश समोरचा कर्ण. बघा त्रिकोण एबीसी मध्ये त्रिकोण एबीसी मध्ये साइन थिटा काय वापरायचं सांगा मला. साइन थिटा म्हणजे काय बाळांनो? कोणासमोरील बाजू. मग थिटाच्या कोणासमोरील बाजू कोणती ती? बीसी. छेद काय येतो? कर्ण. कर्ण कोणता आहे? एसी, कारण ती नव्वद अंश समोरची बाजू आहे. मग इथं बरोबर बीसी चार छेद पाच हिने दिलेली आहे साइन थिटाची किंमत. मग इथं बीसी ची किंमत किती येईल? चार येईल. एसी ची किंमत किती येईल? पाच येईल. काय करायचं याच्यामध्ये? पायथागोरस वापरायचा आणि एबी ची किंमत काढून घ्यायची. मग काय म्हणायचं? त्रिकोण ए बी सी मध्ये पायथागोरस पायथागोरस प्रमेयाने पायथागोरस प्रमेयाने काय येईल? कर्ण कोणता? हा एसी चा वर्ग बरोबर एसी चा वर्ग बरोबर एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. एसी ची किंमत किती दिली आहे? पाच चा वर्ग बरोबर एबी ची किंमत आपल्याला काढून घ्यायची आहे, एबी चा वर्ग. बीसी ची किंमत किती दिली आहे? चार चा वर्ग. पाच चा वर्ग किती आला? पाच चा वर्ग वजा चार चा वर्ग असं करून देऊ, बरोबर एबी चा वर्ग असं करू. पाच अधिक चार आणि पाच वजा चार. माहिती आहे ना कसं सोडवलंय हे? हे कोणत्या याच्यानुसार? ए चा वर्ग वजा बी चा वर्ग, याच ए अधिक बी आणि ए वजा बी अशा वेळा पाडतो की नाही आपण? सेम तसंच ए वर्ग वजा बी वर्ग, एकदा अधिक लिहिलं एकदा वजा लिहिलं. पाच आणि चार नऊ गुणिले पाच मधून चार गेले एक, बरोबर काय आला? ए बी चा वर्ग. वर्ग करत बसायची गरज नाही इथं. स्वतंत्र पाचचा वर्ग करा, चारचा वर्ग करा, नंतर वजाबाकी करा. नऊ कशाचा वर्ग आहे बाळांनो? तीनचा. म्हणजे तीन बरोबर काय येईल? ए बी. ए बी ची किंमत किती आली? तीन. आपल्याला काय काढायला सांगितलंय त्यांनी? Cos theta. ही पडणारी गणित तुम्हाला तीन मार्कासाठी पडतील. किती मार्क्स? तीन. अशी जेव्हा गणिते येतील तेव्हा तीन मार्क्ससाठी येतील. कॉस थिटा विचारले किंमत, कॉस थिटा बरोबर काय लिहिणार? कॉस थिटाची किंमत कोणालगतची बाजू, कोणालगतची बाजू लिहायला पाहिजे तर ए बी. छेद कर्ण कोणता आहे? ए सी. म्हणजेच ए बी ची किंमत किती काढली आपण? तीन. कर्ण पाच, म्हणजेच कॉस थिटा बरोबर किती आलं? तीन छेद पाच. याप्रमाणे हे गणित तीन मार्काचं पूर्ण झालेलं आहे. आता बघा पुढचं चौथं गणित काय दिलेलं आहे आपल्याला. चौथं गणित याच प्रकारचं आहे बाळांनो, ते पण तीन मार्कासाठीच पडेल तुम्हाला, कारण प्रत्येक प्रश्न हा किती मार्काला पडतोय हे माहित झालं तर अभ्यास करणं सोपं जाईल. क्वेश्चन नंबर चार, प्रश्न चौथा काय विचारलेला आहे? प्रश्न चौथा, जर कॉस थिटा बरोबर पंधरा छेद सतरा असं विचारले, कॉस थिटा बरोबर पंधरा छेद सतरा, तर काय काढायचंय आपल्याला? साइन थिटाची किंमत काढायला सांगितले. साइन थिटा काढा. कसा काढायचा साइन थिटा? सेम आता जसं आपण त्रिकोण ए बी सी आखून घेतलं तसं सेम त्याप्रमाणेच नाव तेच. एक गणित आलं की सगळी गणित तुम्ही एकाच पद्धतीने शक्यतो एकाच पद्धतीचा अवलंब करत चला, म्हणजे विसरत नाही. इथं थिटा, इथं ए, इथं बी आणि इथं सी. इथं नव्वद अंश घेतला आपण. आता उत्तराला सुरुवात करूया बाळांनो. काय करायचं? हे दिलेलं खाली उतरून घ्यायचं. कॉस थिटा बरोबर पंधरा छेद सतरा. आता कशाचा विचार करूया? त्रिकोण ए बी सी मध्ये, त्रिकोण ए बी सी मध्ये, त्रिकोण ए बी सी मध्ये काय लिहायचंय आपल्याला? Cos theta.
त्रिकोण एबीसी मध्ये कॉस थिटा काय होईल? कॉस थिटा म्हणजे काय? कोणालगतची बाजू छेद कर्ण. कोणालगतची बाजू कोणती आहे? एबी. कर्ण कोणता आहे इथं? एसी. म्हणजे इथं कॉस थिटाची किंमत किती दिलेली आहे? पंधरा छेद सतरा. याचा अर्थ काय झाला बाळांनो? एबी ची किंमत किती असणार आहे? पंधरा. आणि एसी ची किंमत किती असणार आहे इथं? सतरा. बघा आता काय करायचं आता ए बी सी मध्ये, कारण सम्मुख बाजूची आपल्याला गरज आहे. काय विचारलाय? Sine theta. सम्मुख बाजू आल्याशिवाय साइन थिटा आपल्याला मांडता येणार नाही. मग त्रिकोण ए बी सी मध्ये काय वापरायचा? पायथागोरस. पायथागोरस प्रमेयाने. अगदी सोपा आहे, तुम्हाला तीनच्या तीन मार्क्स इथं मिळवून देणार हे गणित आहे. आणि शिवाय दहावीची सुद्धा बेसिक तयारी झाली आपली. बघा काय वापरायचे? पायथागोरस. कसा? कर्ण कोणता? एसी. एसी चा वर्ग बरोबर काय करायचं? एबी चा वर्ग अधिक काय करायचं इथं? बीसी चा वर्ग. एसी ची किंमत किती आहे बाळांनो? सतराचा वर्ग बरोबर. एबी ची किंमत किती आहे? पंधराचा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. सतराचा वर्ग वजा पंधराचा काय करू? वर्ग बरोबर बीसी चा वर्ग. सतरा अधिक पंधरा करू का सतरा आणि पंधरा त्यांचा वर्ग करूया. सतराचा वर्ग किती? दोनशे एकोणनव्वद बरोबर ना? पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, कारण वीस पर्यंतचे वर्ग तर आपले पाठच आहेत ना. बरोबर बीसी चा वर्ग दोनशे एकोणनव्वद मधून पंचवीस गेले, राहिले किती बाळांनो? इथं दोनशे एकोणनव्वद मधून दोनशे पंचवीस गेले, नवातनं पाच गेले, चार राहिले, आठ मधून दोन गेले, सहा राहिले, इथं झिरो, किती आले? चौसष्ट. चौसष्ट बरोबर बीसी चा वर्ग. चौसष्ट कशाचा वर्ग आहे? चौसष्ट हा आठचा वर्ग आहे. आठ बरोबर काय आलं? बीसी. बीसी ची व्हॅल्यू आपण काढून घेतली, बीसी ची किंमत काढून घेतली. आता आपल्याला सहज साइन थिटा काढता येतोय. साइन थिटा बरोबर काय करायचं? साइन थिटा म्हणजे काय? कोणासमोरील बाजू कोण आहे? बीसी छेद कर्ण, कर्ण एसी. मग बीसी ची किंमत किती काढून घेतली आपण? आठ. कर्ण किती आहे? सतरा. म्हणजे साइन थिटा बरोबर किती निघाली? सतरा. एवढा सोपा आहे.
तीन मार्क्स मिळाले. बघा आता यानंतर जी गणित देणार आहे पाच आणि सहा तुम्हाला कदाचित विचारले जातील आणि तुमच्या पुस्तकामध्ये, कारण तुम्ही सोडवलेल्या गणिताकडे लक्षच देत नाही बाळांनो. जी तुमच्यासाठी सोडवलेली गणित पुस्तकामध्ये दिलेली असतात त्याच्याकडे दुर्लक्ष करता तुम्ही, सोडवतच नाही आणि कदाचित परीक्षेला तेच विचारले जातात. मग बघा आता हा दिला जाणारा एक्स्ट्रा क्वेश्चन आहे ज्यादा. काय विचारलंय बघा, काटकोन कितवा प्रश्न आता आपला पाचवा प्रश्न पाचवा आहे. हा काय आहे, जादा लिहून दिलेला आहे, तीन मार्कासाठी विचारला जाईल. काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये, काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन क्यू बरोबर नव्वद अंश म्हणून त्यांनी दिलेला आहे. तुम्ही पुस्तक पाहिली तर तुम्हाला गणित सापडेल. कोन आर ची किंमत थिटा दिलेली आहे आणि काय करायला सांगितले, आणि जर आणि जर काय सांगितलंय, आणि जर साइन थिटा बरोबर पाच छेद तेरा, साइन थिटा बरोबर काय सांगितलंय पाच छेद तेरा, तर कॉस थिटा टॅन थिटा, तर कॉस थिटा टॅन थिटा च्या किमती काढा. असा सुद्धा क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाईल. बघा आता काय त्यांनी काटकोन त्रिकोण दिलेला आहे, आपण काढून घ्यायची गरज नाही. आर क्यू हा नव्वद दिलेला आहे म्हटल्यानंतर असं करूया, हा काटकोन त्रिकोण काढून घेतला म्हणजे पी इथं क्यू दिलेला आहे, हा नव्वद दिलेला आहे आणि इथं आर आहे, आर थिटा दिलेला आहे त्यांनी, इथं आर थिटा दिलेला आहे. आर थिटा दिलेला आहे म्हटल्यानंतर काय येणार, ही सम्मुख बाजू येणार, कोणासमोरील बाजू आणि ही लगतची बाजू. हा काय येईल नव्वद अंश समोरचा कर्ण. पहिल्यांदा समजून घ्यायचा, एखादा कोन दिला तर त्याच्या लगतची म्हणजे कन्फ्युजन तुमचं वाढत नाही. काय होतं, लगतची बाजू कोणती समोरची बाजू कोणती पटकन कळत नाही. हा थिटा आहे तर त्याच्या लगतची बाजू ही असणार आहे, समोरची बाजू तर पटकन कळतेच आपल्याला. कर्ण सोडून समोरची बाजू सोडून उरलेली बाजू लगतची असते. बघा उत्तर सोडवायला सुरुवात करूया. काय दिले आपल्याला, साइन थिटा बरोबर पण काटकोन त्रिकोण पी क्यू आर वगैरे त्यांनी दिलेलंच आहे, नव्वद अंश दिलेलं आहे, त्यामुळे इथे लिहित बसायची काय गरज नाही. साइन थिटा बरोबर काय येणार आहे पाच छेद तेरा. मग त्रिकोण पी क्यू आर मध्ये साइन थिटाची किंमत काय येणार आहे? पी क्यू आर मध्ये साइन थिटाची किंमत काय येणार आहे बाळांनो? साइन म्हणजे काय? कोणासमोरील बाजू कोणती आली? पी क्यू छेद कर्ण, कर्ण कोणता आहे? पी आर आहे. मग पी क्यू ची किंमत किती दिली आहे त्यांनी? पाच छेद तेरा. पाच छेद तेरा याचा अर्थ पी क्यू ची किंमत पाच आहे आणि पी आर ची किंमत तेरा आहे. काय करावं लागणार याच्यामध्ये? आपल्याला पायथागोरस वापरावं लागणार आहे. त्रिकोण पी क्यू आर मध्ये पायथागोरस प्रमेयाने, पायथागोरस प्रमेयाने कसं वापरता येईल? पी आर हा कर्ण, पी आर चा वर्ग बरोबर पी क्यू चा वर्ग अधिक क्यू आर चा वर्ग. पी आर ची किंमत किती आहे? तेरा चा वर्ग. पी क्यू ची किंमत पाच चा वर्ग अधिक क्यू आर चा वर्ग. हे इकडं आणायचं, तेरा चा वर्ग वजा पाच चा वर्ग बरोबर क्यू आर चा वर्ग. बघा तेरा आणि पाच करूया ना, तेरा अधिक पाच, तेरा वजा पाच, तेरा अधिक पाच गुणिले तेरा वजा पाच, क्यू बरोबर क्यू आर चा वर्ग. तेरा आणि पाच किती येते? अठरा गुणिले तेरातनं पाच गेले किती राहिलं? सात. सात आणि पाच बारा, आठ राहतात. क्यू आर चा वर्ग बरोबर आठ. अठरा आठे किती येतात? एकशे चव्वेचाळीस. आठी आठी चौसष्ट, चार आठ एके आठ, आठ आणि सहा चौदा बरोबर क्यू आर चा वर्ग. एकशे चव्वेचाळीस कशाचा वर्ग आहे? बाराचा. बारा बरोबर क्यू आर. मग क्यू आर बरोबर किती सापडले आपल्याला? बारा. आता क्यू आर बरोबर बारा सापडले तर किमती लिहिणं फार सोपं आहे. काय काय किमती काढायच्या आहेत आपल्याला, कारण किमती आपण त्याच्यामध्ये लिहून घेतल्या. पहिल्यांदा किंमत काढायची आपल्याला कॉस थिटा. मग कॉस थिटा बरोबर काय येईल सांगा? कॉस थिटा म्हणजे कोणालगतची बाजू कोणती येईल? क्यू आर. छेद कर्ण कोणता येईल? P R. मग क्यू आर ची किंमत बारा, पी आर ची किंमत किती आहे? तेरा. म्हणजेच कॉस थिटा बरोबर किंमत किती येईल? बारा छेद तेरा. त्यानंतर काय काढायला सांगितलंय आपल्याला? Tan theta. Tan theta बरोबर काय?
कोणासमोरील बाजू, कोणासमोरील बाजू कोणती आली? P Q. छेद लगतची बाजू कोणती आहे? क्यू आर. म्हणजेच पी क्यू ची किंमत किती येणार आहे? पाच. क्यू आर ची किंमत बारा, म्हणजेच टॅन थिटा बरोबर किंमत किती आली? पाच छेद बारा. या पद्धतीनं तुम्हाला प्रश्न विचारले जातील. याच्या व्यतिरिक्त प्रश्न विचारले जात नाहीत त्रिकोणमितीमध्ये बाळांनो. त्यामुळं या प्रश्नांचा जास्तीत जास्त तुम्ही सराव करणं फार गरजेचं आहे. एक लास्ट क्वेश्चन बघा देते तुम्हाला. काय सांगितलंय? काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये, हा सुद्धा ज्यादा तीन मार्काचा क्वेश्चन आहे. काटकोन त्रिकोण कोणता घेतलाय आता त्यांनी? काटकोन त्रिकोण एबीसी मध्ये. काटकोन त्रिकोण एबीसी मध्ये काय सांगितलेलं आहे? जर कोन सी बरोबर नव्वद अंश, जर कोन सी बरोबर किती असेल? नव्वद अंश असेल, एसी बरोबर तीन असेल, एसी बरोबर तीन असेल, बीसी बरोबर किती असतील? चार असतील. तर कशा कशाची किंमत काढायला सांगितले बघा. तर कोन ए व कोन बी ची, तर कोन ए व कोन बी ची गुणोत्तरे काढा. कोन ए व कोन बी ची कुठली कुठली गुणोत्तरे विचारले त्यांनी? Cos A tan sin A sin B. Sin A काढून घ्यायचं आहे, साइन बी काढायचं आहे. हा चार मार्कासाठी क्वेश्चन विचारला जाईल. कॉस ए काढायचा आहे, त्यानंतर टॅन बी काढायचा आहे. हे किती मार्कासाठी? चार मार्कासाठी क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यांनी त्रिकोण एबीसी दिलेला आहे इथं, आपल्याला काढायची गरज नाही. त्यांनी आकृतीमध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये कदाचित दिलेला असेल. सी बरोबर इथे किती आलं? नव्वद अंश. इथं बी एसी बरोबर किती दिले आपल्याला? तीन. बीसी बरोबर किती दिले? चार. किती सोपा आहे. पायथागोरस वापरूया. काय काढून घेऊया? कर्ण काढून घेऊया आणि पटापटा किमती मांडून घेऊ. त्रिकोण उत्तराला सुरुवात. त्रिकोण ए सी बी मध्ये, त्रिकोण ए सी बी मध्ये बाळांनो बघा कोन सी किती आहे? नव्वद अंश. कोन सी बरोबर नव्वद अंश. म्हणून त्रिकोण ए सी बी मध्ये काय वापरायचा? पायथागोरस. पायथागोरस.
यांनी इथं आकृतीमध्ये बघा थिटा, अल्फा हे असं काही दिलेलं नाही. एसीबी मध्ये पायथागोरस प्रमेयाने बघा, पायथागोरस प्रमेयाने काय येणार? हा कर्ण एबी चा वर्ग बरोबर एबी चा वर्ग बरोबर एसी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. एसी ची किंमत किती आहे बाळांनो? तीन चा वर्ग. बीसी ची किंमत किती आहे? चार चा वर्ग. तीन चा वर्ग किती? नऊ. चार चा वर्ग किती? सोळा. सोळा नऊ किती आले? पंचवीस. एबी चा वर्ग बरोबर पंचवीस, म्हणून एबी बरोबर किती मिळाले आपल्याला? पाच. एबी ची किंमत आली पाच. बघा आता सगळ्या विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर काढूया आपण. साइन ए इथं काढायला सुरुवात करू. साइन ए, साइन ए बघा आकृतीमध्ये साइन ए म्हणजेच काय? या कोण ए आहे ना त्याच्या समोरील बाजू, त्याच्या समोरील बाजू कोणती आहे? बीसी. कर्ण कोणता आहे इथं? एबी. म्हणजेच बरोबर बीसी ची किंमत किती? चार. एबी ची किंमत किती येईल? पाच. म्हणजे आपल्याला साइन ए ची किंमत किती आली? चार छेद पाच. दुसरा आकडा काय सांगितलंय आपल्याला? Sine B. Sine B बघा आता बी या कोणासमोरील बाजू कोणती आहे? एसी आहे. या गणितामुळं तुम्हाला छान प्रॅक्टिस होऊन जाते. हा कोन बी आहे, बी कोणासमोरील बाजू, कारण साइन विचारले ना, मग कोणासमोरील बाजू एसी, छेद कर्ण कोणता आहे? एबी. मग एसी ची किंमत किती आहे? तीन. एबी ची किंमत किती आहे? पाच. म्हणजे साइन बी ची किंमत किती आली? तीन छेद पाच. आता दुसरा प्रश्न विचारलाय कॉस ए. कॉस ए बघा आकृतीमध्ये हा ए ए आहे पण कॉस आहे, त्याच्या लगतची बाजू, एच्या लगतची बाजू कोणती येणार? एसी. कर्ण कोणते येणार? एबी. म्हणजे एसी ची किंमत किती आहे बाळांनो? तीन. एबी ची किंमत किती आहे? पाच. म्हणजेच कॉस ए ची किंमत किती आली आपल्याला? तीन छेद पाच. पुन्हा काय विचारलंय? टॅन बी विचारलंय. टॅन बी, टॅन बी म्हणजे काय? जो कोन दिलाय त्याच्या कोणासमोरील बाजू छेद लगतची बाजू. बघा आता हा टॅन, टॅन हा बी कोन विचारलाय, त्याच्या समोरची बाजू कोणती आहे? एसी. त्याच्या लगतची बाजू कोणती आहे? बीसी. म्हणजेच एसी ची किंमत किती आहे? तीन. बीसी ची किंमत किती आहे? चार. म्हणजे टॅन बी ची किंमत किती आली? तीन छेद चार. अशा प्रकारे बाळांनो आपला किंमत काढा आणि जेव्हा साइन, कॉस, टॅन याचं गुणोत्तर दिलेलं असतं तेव्हा इतर किमती कशा काढाव्यात हे आपण पाहिलेलं आहे. तुम्हाला हे शिकवलेलं आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. Thank you.